नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आपण जे आज नजाऱ्यात आलेलो आहे ते आहे पाठीमाग आपल्या जॉन्सन गार्डन, जॉन्सन कंपनीचं हे पाठीमागं कंपनी केनवा का काय केनवा का असं काय तर नाव आहे. बघा कसं की रंगरंगोटी जुन्या पद्धतीने तर लागले चढायला, बऱ्याच दिवसापूर्वीचं बांधकाम आहे. झाडं लावलेली आहेत. इथं तेवढं आलं का बरं वाटतं. हे बघा रंगबिरंगी झाड आहे ते. पाण्याची टाक, पाणी बघा प्यायसाठी बनवलेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो वॉकिंग ट्रॅक. बघा वॉकिंग ट्रॅक आहे. इकडे समोर बघा ते जिना दिसतोय ना, तिथून राईटला वळलाय. बघा ते बिचारी चालत चालली, हो चालत चालले, ते नाही शूटिंग घेत कोणाचं. झाड जळलेलं आहे. खेळणी पोरांसाठी झोपाळा आहे. घसरगुंडी ते खालीवर करतात ते बघा. इकडे ते घसरगुंडी आहे पलीकडं. तर काय तर होतं फिरता पाळणा दिसतंय ना, ते फिरता पाळणा काय तर होता. बेरिंग बिरिंग टाकलेलं दिसतंय याला, काय याला हे दिसतंय. परत झोपाळा, तिथं ABCD काय तर असेल. घसरगुंडी छोट्या मुलांची, बदकं.
ते लोंबकळायसाठी तिकडे बनवलं बघा, मस्त बनवलं बऱ्यापैकी. हे मोबाईलमध्ये जनता. तर आपण चाललोय नाश्ता करायला. मला दाखवतो नाश्ता कसं आहे नाश्तावाला पण. बघा हे गेट कसं बनवलं ते बघा, फिरतंय.
तर मित्रांनो, हे बघा गेट आहे गार्डनचं. बघा किती सिस्टमॅटिक पद्धतीने बनवले की कोणी मोटरसायकल किंवा सायकल आतमध्ये घेऊन जाऊ नये. तर गार्डनच्या बाजूलाच एका तमिळनाडूच्या अन्नाचा इडलीचा ठेला होता, तिथं इडली दाबून खाल्ली इडली. ना आलो बघा, गाडी बिडी भरून आलो. तर शूटिंग याच्यासाठी चालू केलं. पार्किंग ट्रॅफिक बघा की नो पार्किंगमध्ये गाड्या सगळ्या उभ्या आहेत.
सोनापूर सिग्नलवर निघाल्यानंतर बघा मुलुंड वाहतूक शाखेची शाखा आहे.
सर्व्हिस रोडला देखील गाड्या उभ्या आहेत. रील काढायसाठी बनवलं होतं उभा शूट, म्हणलं ते मोबाईल खिशात ठेवल्यानंतर उभं शूट होतं.
तिथं बघा ट्रॅफिक बघा किती आहे. बघा हे वाहतूक विभाग आहे. दिसले का दिसले का पोलीस?
आडवं ठेवलं का मग ते आडवं बिडवं येतं, उलटं सुलटं येतं. मग त्यापेक्षा ते उभा आला परवडला.
बघा
जरी छोटं दिसलं तरी वांदा नाही. काय करते पुढं पोलीस ते एवढं ट्रॅफिक होती थांबत नाहीत.
बघा ट्रॅफिक किती आहे. वाहतूक विभागवाले टोचन पिचन लागली त्यांची, रस्त्यावरच लागली त्यांची.
पुढं गाडीवाल्यांना परेशान करण्यासाठी खास पुढं जाऊन उभं राहते.
दिसलं का ते टोचन दिसत असेल?
ट्रॅफिकवाला एक पण नसतो हजर. हे बघा इकडे पार्किंग किती आहे ते मॉलच्या भोवती.
डीमार्ट का काहीतरी मॉल आहे.
रस्त्यात एकतर काम चालू आहे ते मेट्रोचं, वरनं ह्यांची
नो पार्किंग झोन आहे, तिथं गाड्या उभा केल्या.
लोकांवरती दादागिरी.
त्यातनं एक लेन गेली
मुलुंड रेल्वे स्टेशनला जाऊन मिळते मेट्रो वाटते ती.
डीमार्ट मॉल आहे, तिथं आतमध्ये त्याला पार्किंग आहे, कशाला ठेवले.
तर म्हणलं निघावं. तर मित्रांनो, सर्वांना विनंती आहे, अजून जर आपला ड्रायव्हरचं जीवन चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा, गरिबाला सपोर्ट करा. तर मित्रांनो, व्हिडिओ इथंच थांबवतो.
थांबूया शूटिंग. ए रिक्षा.
धन्यवाद.